Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीमध्ये मांदेलीचा रस्सा आणि रवा लावून फ्राय केलेले हलवा मासे. हलवा मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत. एका प्लेटमध्ये दोन चमचे कोकमचा आगळ घ्यायचा आहे. कोकमाच्या आगळमध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण हलवा माशाला सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. दहा मिनिट झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. इथे मी सात चमचे बारीक रवा घेतला आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. अर्धा चमचा हळद, दीड चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी बिडाच्या तव्यामध्ये दहा चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. प्रत्येक हलवा मासाच्या पीसला रव्याचे मिश्रण सर्व बाजूंनी लावून घ्यायचं आहे. रव्याचे मिश्रण दाब देऊन लावल्यामुळे तेलात सोडल्यावर रवा वेगळा होत नाही. अशा प्रकारे सर्व हलवा मासे रव्याच्या मिश्रणामध्ये कोट करून घ्यायचे आहेत.
इथे तव्यामध्ये तेल मी मंद आचेवर गरम करून घेतलं आहे. या तेलामध्ये एक एक करून सर्व हलव्या माशाचे पीस सोडायचे आहेत. प्रत्येक दोन मिनिटांनंतर पलटी करून मासे आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर सर्व मासे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेज आचेवर तळलेले मासे वरून लाल होणार आणि आतमध्ये कच्चे राहणार. वेळ थोडा जास्त लागतो, पण मंद आचेवर तळलेले मासे आतपर्यंत छान भाजले जातात. हलवा मासे छान तळले गेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच तेलात उरलेले मासे एक एक करून घालायचे आहेत.
खूप टेस्टी हलवा मासे तळून तयार आहेत. आता आपण मालवणी पद्धतीमधील मांदेली साराची रेसिपी बघूया. इथे मी मांदेली साफ करून धुवून घेतली आहे. मांदेलीमध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा कोकमाचा आगळ घालायचा आहे. कोकमाचा आगळ जास्त मांदेलीला लावायचा नाही, कारण ही मांदेली आपल्याला रस्सामध्ये घालायची आहे आणि रस्सा जास्त आंबट होऊन जाईल. वाटप बनवण्यासाठी इथे मी एका नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, तीन इंच चिंच घेतली आहे, चार टोमॅटो आणि थोडासा कांदा घेतला आहे, दोन चमचे धणे आणि एक चमचा बडीशेप घेतली आहे, दहा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे जी मी इथे ठेवायला विसरले, दहा तिरफळ, बारा मिरी आणि पाच लवंग घेतल्या आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तिरफळ, मिरी, लवंग घालायची आहे, धणे, बडीशेप, टोमॅटो, कांदा आणि चिंच घालायची आहे. पंधरा मिनिट पाण्यात भिजवलेली बारा बेडगी मिरची मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. दहा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून वाटून घ्यायचं आहे. या वाटलेल्या मिश्रणामध्ये आता खोबरं घालायचं आहे आणि एकदम मऊसूद वाटून घ्यायचं आहे. मांदेली रस्सा बनवण्यासाठी वाटप तयार आहे. कढईमध्ये पाच चमचे तेल घालून चार लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. अर्धा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा लाल झाल्यावर मिरची खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे.
दीड ग्लास पाणी घालायचं आहे. एक चमचा मीठ आणि तीन कोकम घालायचे आहेत. चटणीला उकळ आली की त्यामध्ये मांदेली घालायची आहे. मिक्स करायचं आहे आणि पाच मिनिट छान उकळ येऊ द्यायची आहे. पाच मिनिट उकळल्यानंतर टेस्टी असं मालवणी पद्धतीमधील मांदेलीचं रस्सा, मांदेलीचं सार किंवा मांदेलीचं कालवण तयार आहे. मालवणी पद्धतीमधील रव्यामध्ये तळलेले हलवा मासे आणि मांदेली रस्साची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तळलेला हलवा आणि मांदेली रस्सा भात आणि भाकरीबरोबर सर्व करा.